श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. प्रभू रामचंद्रांचा दुसऱ्यांदा उदय होतोय. मी दुसऱ्यांदा काय म्हटलो, महाराजांचा जन्म झाला तो त्यांचा पहिला उदय, आणि विश्वात आठ लक्ष एकोणसत्तर हजार वर्ष श्रीरामांच्या जन्माला झाली. लक्षात ठेव, मी मुद्दाम सांगत असतो कारण लोकांना अंदाज नसतो. तर महाराज खूप जुने आहेत रामचंद्र. आणि मग आपण इंग्लिश शिकलो ना, त्यामुळे साहेबांनी मेकॉलेनी जी त्याची अक्कल पाजळली. मी शिक्षण क्षेत्रातली शेवटची पदवी घेतलेला माणूस बोलतो हे लक्षात ठेवा, कुणीतरी बोलत नाही, एम एड झालेलो आहे मी, शिक्षण क्षेत्रातली शेवटची पदवी. आणि त्यातही मी ह्या गोष्टी सांगितल्यात की मेकॉलेनी शिक्षणाची जी पद्धत ती आपल्याला मूर्ख बनवण्याकरता हिंदुस्थानात आली, आणि आपण तो मूर्ख बनण्याला फार उत्सुक पहिल्यापासून. कुणी यावं आम्हाला मूर्ख बनवावं, आणि आम्ही हौशीने बनत आलो. त्यामुळे आम्हाला साधारण पाच सात हजार वर्षापूर्वी मनुष्य उत्पन्न झाला आणि तो माकडापासून उत्पन्न झाला. मला वाटतं फक्त मेकॉलेचा हा अनुभव असावा माकडापासून उत्पन्न होण्याचा, असं माझी कल्पना आहे. पण माकडापासून माणूस जर झाला तर हजारो वर्ष होऊनही माणसातून आणखी का कुणी झाला नाही? आणि इतर कुठल्याही प्राण्यापासून दुसरा प्राणी झालेला तुम्ही पाहिलाय का? तुम्ही गायी बघितल्यात, आज वर्षानुवर्ष गाईला वासरूच होतं, कुत्रीला कधी बकरी झालं का? मग जर त्याच प्राण्याला तोच प्राणी होतो आणि हे हजारो वर्ष, अगदी मेकॉलेच्या भाषेत बोललं तर पाच हजार वर्ष जर असेल तर त्याच्या आधी नव्हतं, याला काय पुरावा आहे? एका प्राण्यातून दुसरा प्राणी उत्पन्न झालेला नाही. मनुष्य प्राणी जो आहे तो किती वर्षाचा जुना आहे हे आमच्या शास्त्रांमध्ये लिहिलेलं आहे. कलियुगाची वर्ष आहेत चार लक्ष बत्तीस हजार, कलियुगाच्या दुप्पट वर्ष आहेत आठ लक्ष चौसष्ट हजार, ही द्वापार युगाची. कलियुगाच्या तिप्पट वर्ष आहेत बारा लक्ष शहाण्णव हजार, ही त्रेतायुगाची. आणि त्याच्या आधी सोळा लक्ष आणि काही, कारण सतरा लक्ष आणि बारा हजार ही कृतयुगाची. म्हणजे कृत, त्रेता, द्वापार आणि कली हे चार तीन दोन एक अशी बेरीज केली तर दहा होते. आणि कलियुग जर चार लक्ष बत्तीस हजार वर्षाचा आहे तर दहा पट म्हणजे त्रेचाळीस लक्ष वीस हजार वर्ष ही चार युगांना झाली. आणि अशी चार युग अठ्ठावीस वेळा झाली आहेत. आता घरी गेल्यावर कॅल्क्युलेटरवर बेरीज करा.
इतका काळ या विश्वाला झालेला आहे, इतक्या काळात ह्या विश्वामध्ये मनुष्य प्राणी आहे. पण मागच्या सगळ्या काय होतं, एक चतुर्युग झालं की मध्ये एक रिकामा काळ येतो आणि त्यानंतर पुन्हा नव्याने उत्पन्न होते, पण माणसांची चा वंश शिल्लक राहतो. आणि आज इतके वर्ष होऊन निदान या युगचतुष्टयातली सुद्धा अजून जे कलियुगाची पाच हजार वर्षच झाली आहेत आतापर्यंत, त्याच्या आधी द्वापार युगाची आठ लक्ष चौसष्ट हजार वर्ष, आता आठ लक्ष चौसष्ट हजार अधिक पाच हजार म्हणजे आठ लक्ष एकोणसत्तर हजार वर्ष ही श्रीरामांना झाली. का त्रेतायुगाचे अखेरचे महापुरुष श्रीराम आहेत. आता इतका काळ श्रीरामांना झाला आणि हे आपण बोललो ना की ही तथाकथित साहेबाच्या अकलेने शिकलेली जी माणसं आहेत, म्हणजे आमच्यासारखी माणसं, आमची अक्कल कधी गहाण नाही टाकली. आम्ही कॉलेजमध्ये बी ए झालो, बी एड झालो, एम ए झालो, एम एड झालो, हे सगळं शिकताना अक्कल गहाण नाही पडली. प्राध्यापकांची वाद केले की असं काही होऊ शकत नाही. त्यामुळे सांगायचा हेतू असा आहे, श्रीरामांना आठ लक्ष एकोणसत्तर हजार वर्षी आणि हे या युगातले, त्याच्या मागची अनेक युग, हा सगळा काळ आमच्याकडे आहे. आणि या विश्वाच्या आरंभाला जर सगळ्यात महत्वाची गोष्ट कोणती भगवंतांनी की हे विश्व कसं चालावं त्याची ईश्वराने केलेली व्यवस्था. आता हे जे मी बोलतोय याला कदाचित तुम्ही म्हणाल याला प्रमाण काय आहे, प्रमाणाशिवाय शेवडे बोलत नाही, हे लक्षात घ्या. भगवंतांनी काय म्हटलंय, वेदात काय म्हटलंय, ह्या सगळ्या शास्त्रांचं अगदी थोडक्यात तीनच ओव्यामध्ये ज्ञानेश्वरांनी विवेचन केलंय. माऊली म्हणते, ऐकून ठेवा तिन्ही ओव्या. विश्व हा अनादी ठावो, विश्व हा अनादी ठावो, येथ नियंता ईश्वर रावो, चावडिये न्यावो अन्यावो निवडी वेदू, वेदी अन्यायो घडे तो निरय भोगे दंडे, संन्यायी तो सुरवाडे स्वर्गी जिये. ऐसी हे विश्व व्यवस्था, ऐसी हे विश्व व्यवस्था अनादी जे पार्था, तया ते म्हणती वृथा आघवेची हे. फक्त अर्थ सांगतो, वेळ आपला जो कमी आहे आणि त्याचं भान मला आहे. तेव्हा विश्व हे अनादी आहे. विश्वाचा आरंभ कधी झाला शोधत बसा, ते अनादी आहे, ज्याचा आधी सांगता येत नाही. येथ नियंता, या विश्वाचं नियंत्रण कोण करतो? सूर्य केव्हा उगवायचा, केव्हा अस्ताला जायचं, कोणी ठरवलं? नेहरूंनी ठरवलं.
हा मोदींनी ठरवलं, एक घेतलं नाव म्हणून दुसरंही घेतलं. हो, नाही तर माझ्यावर कुठला तरी कलंक यायचा. लक्षात घ्या, हे यांनी कुणी ठरवलं का? कोणी ठरवलं? ज्यानं विश्व निर्माण केलं त्यांनी विश्वाची व्यवस्था निर्माण केली. ती काय आहे? विश्व अनादी आहे, येथ नियंत्रण करणारा ईश्वर हा राव आहे, म्हणजे राजा आहे. आणि चावडी आहे, न्यावो अन्यावो निवडी वेदू. आणि चावडीवर म्हणजे कोर्टामध्ये न्याय अन्यायाचा निवाडा वेदानुसार होतो. वेदी अन्याय उघडे, वेदानुसार म्हणजे वेदादी सांगितलेल्या नियमामध्ये जर अन्याय झाला, नियमाच्या विरुद्ध तुम्ही वागलात, वेदी अन्याय उघडे तो निरय भोगे दंडे, त्याला नरकाधिक हीन यातना दिल्या जातात, भोगाव्या लागतात. निरय भोगे दंडे. आणि संन्यायी तो सुरवाडे स्वर्गी जिये. आणि जो वेदानुसार न्यायानं वागतो तो स्वर्गामध्ये देवांबरोबर जगतो. ऐसी हे विश्वव्यवस्था. लक्षात घ्या, विश्वाच्या निर्मितीबरोबर विश्वाला एक व्यवस्था आहे. पण म्हणजे काय हो, अगदी सोपं सांगतो तुम्हाला, लोखंडाने लोहचुंबकालाच आकृष्ट करावं किंवा लोहचुंबकाने लोखंडालाच आकृष्ट करावं. सोनं किती किमती आहे, पण लोहचुंबक जवळ गेलं तर सोनं चिकटतं. त्यामुळे लक्षात घ्या, ही व्यवस्था आहे प्रत्येक पदार्थाची, प्रत्येक वस्तूची, प्रत्येक प्राण्याच्या जीवनाची, प्रत्येक प्राण्यांच्या बुद्धीची, त्यांच्या वागणुकीची, त्यांनी कसं वागावं ईश्वराने ठरवलंय. एक लक्षात घ्या, कावळा कावळीकडेच पाहिल, पण तुम्हाला एक माहितीये, कावळ्यासारखा हीन प्राणी तुम्ही ज्याला समजता त्यातली कावळीला शिवलेलं तुम्हाला कधीच दिसणार नाही. काय प्रकार आहे? कबुतरामध्ये नर मादी प्रेमात जवळ आलेली आपण पाहतो, चिमणे चिमणे पाहतो, तरी कावळा आणि कावळी जवळ आलेली पाहायला गेलो कधी दिसणार नाही. आणि जर दिसलं तर वर्षात तुमचं मरण आलंय समजा. ऐसी हे विश्वव्यवस्था. या प्राण्यांनी कसं वागावं, कुत्र्यांनी कसं वागावं, जनावरांनी कसं वागावं, दगडधोंड्यांनी कसं वागावं, ईश्वरांनी ठरवलंय. आणि या सगळ्याच्या शेवटी तुम्ही केलेल्या पूर्वीच्या अनेक कर्म जन्मापैकी पहिला जो तुमचा मनुष्य जन्म झाला त्यात जी कर्म तुम्ही केली त्याची फळं भोगण्याकरता आता शेवटचा जन्म तुम्हाला मिळतो. पण फळं भोगणं एवढंच नाही, इतर जन्मात फळं भोगतो, पण या जन्मात नवीन कर्म करून आपलं कल्याण करून घेण्याचीही सोय आहे, ती बाकीच्या जन्मात नाही. म्हणून आपण हा फायदा घेतला पाहिजे. काय पूर्वजन्मी मी पाप केलं म्हणून माझ्या कपाळी हे आलं, काय मी पाप केलं म्हणून हे आलं, काय मी पुण्य केलं म्हणून मला हिच्यासारखी शहाणी बायको मिळाली, असं आपण म्हणतो.
हे काहीतरी पाप पुण्याचं फळ ते मागच्या मनुष्य जन्मातलं, मागच्या कुत्र्या मांजराच्या जन्मात तुम्ही पापही करत नाही आणि पुण्यही करत नाही. आणि आज तुम्हाला जे मिळालंय यात इतर जन्मात जी सोय नाहीये ती या जन्मात आहे की तुम्ही आपल्या कल्याणाची व्यवस्था करू शकता. आणि ही घुंगूर बांधलेली गाडी चालली आहे ना, ही गाडी जीवनात अनेक सुख, आनंद, आकर्षण करत असते, पण भगवंताकडे जाण्याचा मार्ग हिनेच दिलेला आहे. तो भक्तीचा मार्ग आहे, तो भगवंताच्या भजनाचा मार्ग आहे, तो त्याच्या चिंतनाचा मार्ग आहे, तो धर्माचा मार्ग आहे आणि त्यांनीच आपलं कल्याण होईल एवढंच मी आपल्याला सांगतो. धन्यवाद.
समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.